फक्त पोलिसांच्या वरती गुन्हे दाखल करणे हे <clears throat> मला वाटतं संयुक्तिक होणार नाही. त्यांची मला वाटतं बऱ्यापैकी कान उघडणी आता डिपार्टमेंटने केलेली आहे. गुन्हेच दाखल व्हावे असं काही आग्रह धरू नये असं माझं मत आहे. रवी भाऊ, त्याच्या उपर तुम्ही जसं म्हणाल त्याच्या उपरही एकशे छप्पन तीनचा एकशे छप्पन तीनचा रस्ता तुम्हाला मोकळा आहे बरं का, त्याचा वापर तुम्ही करू शकता. परंतु संघर्ष न करता त्यांनाही एकदाच जसं काही गोष्टीमध्ये माफ कर केलं जातं मोकळ्या मनाने, मोठ्या मनाने, तसं काही गोष्टी माफ करावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. आणि जे काही मला वाटतं आता ॲडिशनल साहेब आले त्यांनी आणि पालकमंत्र्यांनी जाहीर करावं.
मला माहिती नाही असं ते म्हणाले असतील तर, आणि ते अतिशय चुकीचं आहे. मग ते देशमुख असतील, ते सूर्यवंशी असतील किंवा पुढे जे आहे मला वाटतं लातूर उस्मानाबाद सोट नावाचे, सोट काहीतरी नाव त्यांचं, धनगर समाजाचे व्यक्ती, त्यांना सुद्धा असे हलाल करू नये. ह्या सगळ्या हत्यांकडे आपण सारख्याच दृष्टीने पाहिलं पाहिजे आणि त्याला जे जे कोणी जबाबदार असतील त्यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे. असा तुम्हाला हे करता येणार नाही. याच्यामध्ये माफ करा का का माफ करा, तो दलित समाजाचा आहे म्हणून त्याचं झाला त्याला मारून टाकलं तर चालतंय, तो धनगर समाज त्याला मारून टाकला तर चालतंय काय? कुठला न्याय आहे? संविधान आपला आहे, देश आपला आहे, अरे माणुसकी तर आपली आहे की नाही प्रत्येकाची? सगळ्यांना सारखाच न्याय दिला पाहिजे. जे जे याच्यामध्ये दोषी आहेत त्यांना कडक शासन झालं पाहिजे. आणि कोणाच्याही बाबतीमध्ये जे आहे एकदा ही सुरुवात झाली काय तर मग सगळे सुटतील, सगळ्याच केसेसमध्ये मागणी होईल. आणि ती चालणार आहे का तुम्हाला? आणि तुम्ही सांगता म्हणून ते कोणी कोर्ट ऐकणार आहे का? आता एक मागचे काय ते म्हणाले बदलापूरचे कुठची तरी केस होती, त्यांच्या आई वडिलांनी सांगितलं की आम्हाला नाही केस चालू, बरोबर ना? काय झालं कोर्टाने? कोर्टाने ऐकलं का? कोर्टाने सांगितलं ठीक आहे तुम्ही येऊ नका, आम्ही बघतो काय करायचं ते. तर कायदा कायद्याच्या दृष्टीने काम करेल आणि सगळ्यांना सारखा न्याय मिळाला पाहिजे. तो मराठा समाजाचा असेल, तो दलित समाज दलित समाजाचा असेल, तो धनगर समाजाचा असेल, कुठल्याही समाजाचा असेल, माणसाने माणसावर केलेले ज्या त्या प्रकारचे अत्याचार असतील आणि मृत्यूस कारणीभूत झाले त्यांच्यावर कडक कारवाई करा.